राम राम मंडळी, बघू शकताय आपला हा जो प्लॉट आहे मारवेल गवताचा, तो आज आपण कापायला सुरुवात करणार आहोत. एकदम एकदम व्यवस्थितरित्या त्याचं क्वालिटी आलेली आहे आणि कापण्याजोगा झालेला आहे. आता पहिली कापणी आपण बरोबर 1.5 महिन्यांनी कापणार आहोत. बघू शकता तुम्ही जवळून किती छान क्वालिटीचा आलेला आहे. आणि किती कापायचा थोडा थोडा कापून आपण आज शेळ्याला नेणार आहोत पहिल्या दिवशी. कशा पद्धतीने खातात, कसा घास आहे, किती आवडीनं खातात हे तुम्हाला मी दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. असं काही नाही की शेळी पालनामध्येच ह्या चारा जास्त वापरला जातो, दुग्ध व्यवसायामध्येही चांगला वापरला जातो. आता बघू शकताय आपले हे पाठीमागचे जनावर आहेत, आपले गिरगाय आहे आणि इकडे बांधलेले जे आहे म्हैस आहे आणि मध्ये एक वगारू आहे झाडाखाली बांधलेला आहे. तर यांना आपण बांधाच टाकलं सध्या, पण त्यांना पण वापरला तरी हरकत नाही, पण आपण शेळ्यांसाठी लावला आहे कारण हा थोडाच आहे, शेळ्यांना रेग्युलर आपल्याला वापरायसाठी लावलेला आहे. तर आपण आज थोडा कापून नेणार आहोत. आता आपण सुरुवात करणार आहोत, जेणेकरून आता हे कसं जरी कापला तरी आपल्याला एक महिनाभर कापायला पूर्ण जाणार आहे. एक 4-5 फुटाच्या आसपास आपण कापणार आहोत दररोज. तर तेवढ्या हिशोबाने कापला तर आपल्याला एक महिनाभर पुरणार. आणि महिनाभराच्या नंतर मग आपण जर लेट कापायला सुरुवात केली तर पलीकडचा जो साईडचा आहे निबार होऊन जाईल, कापण्याच्या पुढं जाईल, मग त्याला शेळ्या खातीत. पण जितका चांगला कवळा चारा आपण चारू, कमी म्हणजे जितका छान आहे चारा तेवढा चारू तेवढा चांगलं आहे. म्हणून आपण आज पण सुरुवात करणार आहोत चारा कापण्यासाठी. तर मी तुम्हाला कापल्याच्या नंतर दाखवतो किती कापला आहे, कसा कापला आणि कसा दिसतोय, आणि नंतर शेळ्या कशा प्रकारे खातात तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या शेडवर आलो, कशा पद्धतीने शेळ्या आवडीनं खातात. ह्याच्यामुळेच हा चारा महत्त्वाचा आहे आणि ह्यानी कोणताही साईड इफेक्ट होत नाही. जसं आपण शिवरीत जास्त चारल्यानंतर संडास लागण्याचं प्रमाण होतं पावसाळ्यामध्ये, तसे पावसाळ्यात चारा किंवा उन्हाळ्यात चारा ह्याला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. एकदम आवडीनं शेळ्या खातात.